एक तरुण आहे, त्याचं लग्न झालेलं होतं, नवीन लग्न झालेलं होतं, पण त्याची बायको धोकेबाज निघालेली होती आणि ती एका ड्रायव्हरबरोबर ती पळून गेली होती. त्याच्यानंतर मात्र तो तरुण जो आहे, तो पती जो आहे तो पिसाळला आणि नंतर बदला घेण्यासाठी त्यानं जे काही केलं होतं ते ऐकल्यानंतर अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. तारीख आहे 30 जानेवारी 2024, वार होता मंगळवार, रात्रीची वेळ होती आणि अचानकपणे बेळगाव पोलीस ठाण्यामध्ये एक फोन येतो आणि त्या फोनवरती सांगितलं जातं की साहेब, 2 जणांची हत्या झाली आणि 2 हाफ मर्डर झालेले आहेत आणि ज्यांचे हाफ मर्डर झालेत ते गंभीर जखमी आहेत. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचतात. कर्नाटक राज्यामधलं बेळगाव जिल्हा आहे, त्या ठिकाणचं कोकातनूर गाव आहे, त्या गावामधलं एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसवरती पोलीस गेलेले आहेत. त्यांनी बघितलं सगळीकडे बघ्यांची गर्दी आहे आणि त्या गर्दीमधून वाट काढत पोलीस आतमध्ये जात आहेत. आतमध्ये बघितलं तर त्या ठिकाणी रक्ताचा सडा पडलेला होता. एक तरुण आणि एक तरुणीची धारदार शस्त्रानं हत्या केलेली होती. तरुणीचा शिरच्छेद केलेला होता. तरुणाची अत्यंत क्रूरपणे हत्या झालेली होती. त्याचबरोबर ती एक महिला आणि एक पुरुष यांच्यावर देखील वार करण्यात आला होता आणि ते जखमी झालेले होते. आता पोलिसांनी त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, म्हणजे मिरजचं रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी त्यांना दाखल केलं, पंचनामा केला आणि तरुण तरुणीचे मृतदेह ताब्यामध्ये घेतलेले आहेत आणि ते पोस्टमार्टमला पाठवलेले आहेत. आता दुसरीकडे घटनास्थळावरती पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली, माहिती घ्यायला सुरुवात केलेली. आता याच्यामध्ये तरुणी जी आहे तिचं वय साधारणपणे 19 वर्षाचं आहे आणि नाव आहे हिना मेहबूब आणि तरुण जो आहे त्याचं नाव आहे यासीन आदम, याचं वय साधारण 21 वर्षाचं आहे. म्हणजे 21 वर्षाचा तरुण आणि 19 वर्षाची तरुणी अशा पद्धतीनं या दोघांची इथं हत्या झाली होती. पण प्रश्न हाच होता की ही हत्या कुणी केली होती, का केली होती, कशी केली होती, कशासाठी केली होती वगैरे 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 असे प्रश्न समोर आलेले होते. आता इथं जे जखमी होते त्यांच्यावरती उपचार चालले होते. त्या जखमींकडून जी माहिती समोर आली ना, ती माहिती प्रचंड धक्कादायक होती, प्रचंड धोकादायक होती, प्रचंड भयंकर होती. म्हणजे धोका, अफेअर, गद्दारी, अनैतिकता, बदला, खून खराबा हे सगळं या घटनेमध्ये होतं. आता ही घटना नक्की काय होती? बेळगावमधलं कोकतनूर गाव जे आहे तर त्या गावामध्ये हिना मेहबूब हिचा परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये तिचे आईवडील आहेत आणि ही हिना जी आहे तिचं वय साधारण 19 वर्षाचं आहे. आता त्याच गावामध्ये ती लहानाची मोठी झालेली आहे, तिचं तिथं शिक्षण झालेलं आहे आणि वडिलांचा त्या गावामध्येच काम वगैरे चाललेलं, व्यवसाय वगैरे चाललेला होता. आता हिना आणि गावामधीलच 24 वर्षीय तौफिक शौकत हा जो तरुण आहे त्या तरुणाबरोबर ती तिची मैत्री झाली होती. आता दोघंही एका समाजाचे होते, त्यांच्यामध्ये चांगली जवळीक निर्माण झाली होती, चांगले संबंध निर्माण झाले होते. हळूहळू मग या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि मग दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झालेत आणि दोघंही आता रिलेशनमध्ये राहायला लागले होते. आणि त्याच्यानंतर मग या दोघांनी निर्णय घेतला की आता आपण लग्न करूया.
आता ही बाब घरच्यांना समजली. आता आपल्याकडे सुरुवातीला अशा गोष्टींना विरोधच केला जातो, त्या पद्धतीनं विरोध झाला, पण शेवटी एक समाज होता, समान परिस्थिती होती, गावातलेच होते, दोघंही एकमेकांना अनुरूप होते आणि दोनही कुटुंब जी आहेत ती एकमेकांना अनुरूप होती आणि त्यामुळे मग त्यांच्या घरच्यांनी लग्नाला परवानगी दिली आणि हिना मेहबूब आणि तौफिक शौकत या दोघांचं सप्टेंबरमध्ये म्हणजे साधारण 4-5 महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं, शादी झाली. आता त्याच्यानंतर मग या दोघांचा आता अगदी मनाप्रमाणे पती मिळाला, मनाप्रमाणे पत्नी मिळाली होती, नवीन संसाराला सुरुवात झाली होती, सगळं काही मनाप्रमाणे चाललेलं होतं, आनंदामध्ये चाललेलं होतं. आता त्या काळामधील त्या भागामध्ये एक प्रसिद्ध दर्गा आहे, तर त्या दर्ग्यामध्ये यांना जायचं होतं, कारण कशा काही मंडळी देवाला जातात लग्न झाल्यानंतर, तशा पद्धतीनं दर्ग्यामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं असं यांनी ठरवलं आणि त्यासाठी भाड्यानं एक कॅब केली आणि दोघंही पती पत्नी त्या दर्ग्यामध्ये गेले आणि जी काही पूजाविधी असेल ती पूजाविधी त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी प्रार्थनास्थळ जे आहे त्या ठिकाणी जे काही कृती करायची ती केली आणि त्याच्यानंतर आता मुलगा प्रचंड खुश होता की आपल्याला अत्यंत सुंदर, अत्यंत देखणी अशी आपल्याला परीसारखी बायको मिळाली, जी आपल्याला पाहिजे, जशी आपल्याला पाहिजे ती आणि तशी आपल्याला मिळाली. त्यामुळे पती हा अत्यंत खुशीत होता, तो तरुण अत्यंत खुशीत होता आणि याच खुशीखुशीमध्ये, राजीखुशीमध्ये यांच्या सुखी संसाराला सुरुवात झालेली होती. पण त्याला कल्पनाही नव्हती की आता त्याच्या जीवनामध्ये वादळ येणार होतं आणि अचानकपणे एक दिवस, म्हणजे लग्नाला काही महिने होतात न होतात तोच त्याची बायको हिना गायब होते. आता ती कुठं गेली, काय गेली, त्या पतीला काही कळेना. तो वेडापिसा झालेला आहे आणि त्यानं बायकोला शोधायला सुरुवात केली. नंतर मात्र ज्यावेळेस त्याला कळलं त्यावेळेस त्याला धक्का बसला, कारण त्याची बायको एका ड्रायव्हरबरोबर ती पळून गेलेली होती. म्हणजे दर्ग्यामध्ये जाण्यासाठी जी कॅब बुक केली होती, जी गाडी बुक केली होती, त्या गाडीचा जो ड्रायव्हर होता यासीन आदम, हा विशीतला तरुण होता आणि त्याच्याबरोबरच ही बायको पळून गेली. याचा अर्थ काय होतो, तर नवीन लग्न झाल्यानंतर यांचं लव्ह मॅरेज झालं असंही माध्यमातून समोर आलं. तर हे लग्न झाल्यानंतर दोघंही देवदर्शनाला जातात आणि जाताना या प्रवासामध्ये ती म्हणजे ही नवीन लव्ह मॅरेज झालेलं आहे ती हिना आणि ड्रायव्हर यांच्यामध्येच अफेअर सुरू होतं. म्हणजे आपण नवीन लग्न, नवीन संसाराच्या सुखासाठी चाललो आहे, पण जाता जाताच त्या ड्रायव्हरबरोबर ती हिचं अफेअर चालू झालं आणि त्याच्यानंतर धोकेबाजीचा खेळ सुरू झालेला होता. पतीबरोबर ती आनंदात आहोत असं दाखवलं जायचं, पण त्याचा विश्वासघात सुरू होता. प्रियकराबरोबर ती संबंध चालू होते. आता समोरून वार आणि पाठीमध्ये प्यार, नाही उलटं झालं ना, समोरून प्यार आणि पाठीमध्ये वार अशा पद्धतीची ही स्थिती झाली होती. पण याची त्या पतीला जाणीवसुद्धा नव्हती. तो आपल्या सुखी संसाराची स्वप्न रंगत होता आणि तो तिला आपल्या दिलाची राणी समजत होता. पण तिला तिच्या दिलाचा राजा मात्र तो कॅबचा ड्रायव्हर होता. आता यांच्यामध्ये गुपचूप गुपचूप भेटीगाठी सुरू झाल्या. त्याच्यानंतर फोनवरती बोलाचाली वगैरे चाललेली. त्याच्यानंतर पुढचे काही महिने हे या दोघांच्यामध्ये अशाच पद्धतीनं गपचूप गपचूप अफेअर चाललेलं होतं. आणि मग एक दिवस तिनं ठरवलं की आता आपल्याला ह्याला सोडायचं आणि त्याच्याबरोबर जायचं. आणि मग तिनं त्या ड्रायव्हरबरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला. आता ही बाब ज्यावेळेस त्या पतीला कळली त्यावेळेस त्याची अवस्था काय झाली असेल, त्याच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेलेली आहे. त्याला हा धोका सहन झाला नाही. आता हिना पळून गेल्याची बाब तिच्या आईवडिलांना देखील कळालेली होती. मात्र आईवडिलांनी त्या मुलीची बाजू घेतली होती आणि नंतर काही दिवसांनी ते पळून गेलेले प्रेमी जीव जे आहेत ते पुन्हा गावामध्ये आलेले होते. आता तारीख होती 30 जानेवारी 2024, वार होता मंगळवार. आता या दिवशी हिना, तिचा प्रियकर यासीन आदम आणि त्या आईवडील म्हणजे हिनाचे आईवडील हे सगळे कोकातनूर या ठिकाणचा फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसवरती होते. आणि संध्याकाळी पतीला ही बाब सगळी समजली की तिचा प्रियकर, ती आणि तिच्या घरचे सगळे त्या फार्म हाऊसवरती आहेत. आता याला प्रचंड राग आलेला होता, धोका दिला होता, त्याचा बदला त्याला घ्यायचा होता आणि तो रागाच्या भरामध्ये जाब विचारण्यासाठी फार्म हाऊसवरती गेला. जाता जाता धारदार शस्त्र किंवा कोयता जो आहे तो सुद्धा घेऊन गेलेला होता. आणि फार्म हाऊसवरती पत्नी हिना आणि तिचा प्रियकर आणि सासू सासरे होते. पती घरामध्ये शिरलेला आहे. समोर त्यानं बायकोला पाहिलं, तिला पाहताच त्याच्या अंगाचा तिळपापड झालाय, काय करू काय नको अशी अवस्था त्याची झालेली होती. आणि त्यानं पुढचा मागचा विचार न करता जिनं त्याच्याशी गद्दारी केली होती, विश्वासघात केला होता, तिला माफी नाही आणि त्यानं हातातील तलवारीनं त्या बायकोचा शिरच्छेद केला, तिचं मुंडकं कापून काढलं, तिचं धड आणि मुंडकं बाजूला केलं, रक्ताच्या चिळकांड्या उडालेत आणि त्यावेळी आरडाओरडा झालाय. हे सगळं दृश्य पाहून त्या बायकोचा प्रियकर पळून जायला लागला होता, पण त्यानं या पतीनं त्याच्यावर सुद्धा वार केले आणि त्यालासुद्धा जागीच ठार केलं. आणि आता त्याचीही बॉडी रक्तानं भिजून निघालेली आहे, नाहून निघालेली आहे. आणि त्यावेळेस त्या बायकोचे आईवडील याला अडवण्यासाठी मध्ये पडले होते, तर त्या पतीला त्यांचासुद्धा मोठा राग आला होता, कारण यांनी त्यांच्या मुलीला पाठीशी घातलं होतं आणि त्यामुळे हे सगळं घडलं असं याला वाटत होतं. आणि त्यामुळे मग त्यानं आपल्या सासू सासऱ्यांवर सुद्धा घाव घालायला सुरुवात केली आणि ते सुद्धा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले आहेत. आता हा त्यांचीही हत्या करणार एवढ्यात मग ते आरडाओरडा झाला, आजूबाजूचे स्थानिक लोक जे आहेत ते त्या ठिकाणी जमा झाले आणि हे सगळं बघून मग तो जो मारेकरी आहे त्यानं त्या ठिकाणावरून पळ काढलेला आहे. आणि घटनास्थळी हिना, मेहबूब, यासीन, आदम या दोघांचे मृतदेह पडले होते. हिनाचा शिरच्छेद झालाय, आदमची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली होती आणि हिनाचे आईवडील गंभीर जखमी होऊन त्या दवाखान्यामध्ये पडलेले होते. आता त्यावेळेस पोलिसांना वगैरे कळवण्यात आलं होतं आणि नंतर हे प्रकरण उघडकीस आलेलं होतं. आता त्यानंतर मग पती फरार झालेला होता आणि त्याचा शोध पोलीस घेत होते. आता जोपर्यंत ही माहिती माझ्यापर्यंत आली होती तोपर्यंत त्याचा शोध चालू होता. कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत येईपर्यंत तो आरोपी जो आहे, संशयित जो आहे तो सापडलेला असेल. पण जी माहिती समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता याच्यामधून काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते आणि काही वेगळं प्रकरणसुद्धा याच्यासमोर अजून काही वेगळ्या गोष्टी होत्या का त्यासुद्धा समोर येऊ शकतात. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, तर अनेकदा जे आपले नाहीत त्यांना आपण आपलं समजतो, ही आपली सगळ्यात मोठी चूक आहे. म्हणून आपली माणसं कोण आहेत हे म्हणजे आपलं कोण आहे आणि आपण कोण आहे हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नका. फक्त एकच व्यक्ती आहे ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि ती व्यक्ती आहे तुम्ही स्वतः. आणि पुन्हा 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 मी सांगत असतो की कोणाकडूनही प्रामाणिकपणाची अपेक्षा करू नका. त्याचबरोबर हेही लक्षात ठेवा की ज्यांनी धोका दिला असेल, त्रास दिला असेल, तर मलाच का त्रास दिला, मीच का असा, माझं काय चुकलं, असं झालं तसं झालं, याचा विचार करण्यापेक्षा स्वतःचा आणि स्वतःच्या हिताचा विचार करा, स्वतःचा आणि स्वतःच्या भल्याचा विचार करा. आणि आपण नेहमी सांगतो आणि परत एकदा सांगतो की कोणाला तरी मारणं, हिंसाचार करणं, बेकायदेशीर कृत्य करणं या गोष्टीतनं काहीही साध्य होत नाही. आपण स्वतःसुद्धा बरबाद होतो. त्याच्यामुळे जे काही करायचं असेल ते कायदेशीर रीतीनं केलं पाहिजे आणि जे काही करायचं असेल ते आपल्या भल्याचं आणि समोरच्याचं नुकसान न करता जर आपण ते करता आलं तर ते अत्यंत चांगली गोष्ट आहे. आता ह्याच्याबद्दल मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगितलं. आता ह्याच्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.